नमस्कार मंडळी, delhikar marathi चॅनेलवर मी शीतल तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विवाहित महिलांनी आपल्या पतीसाठी करण्याचा एक विशेष उपाय सांगणार आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला महिन्यातला फक्त एक दिवस द्यायचा आहे. उपायाची सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ पाहणाऱ्यांपैकी कुणी जर पुरुष असेल तर त्यांनी आपल्या घरातल्या महिलांना हा व्हिडिओ नक्कीच दाखवू शकता किंवा शेअर करू शकता आणि महिलांनी सुद्धा आपल्या इतर मैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर केला तरी सुद्धा चालेल, कारण प्रत्येकीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर मंडळी, एक म्हण आहे बघा, कोणताही पुरुष कधीच स्वतःसाठी कमवत नाही आणि कोणतीही महिला कधीच स्वतःसाठी जगत नाही. महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर कधी महिला मंडळ आपल्या मुलाबाळांच्या विचारात असतं तर कधी आपल्या पतीच्या, म्हणजे पतीच्या प्रगतीची असेल किंवा पतीचं दीर्घायुष्य असेल किंवा आपलं सौभाग्य कायमस्वरूपी अखंड राहावं यासाठी महिला एकही संधी सोडत नाही. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची व्रतवैकल्य करतील, जसं की वटपौर्णिमा असेल, हरतालिका असेल किंवा वर्षभरामध्ये वेगवेगळे सणवार येतात, काही उपाय तापाय असतील तर त्यासुद्धा महिला करतच राहतात. म्हणजे त्यांना प्रत्येक वेळी असंच वाटतं की त्यांच्या पतीची प्रगती झाली म्हणजे साहजिक त्यांच्या घराची सुद्धा प्रगती होणार आणि त्यामुळे महिला सतत सतत प्रयत्नशील असतात. तर असाच एक उपाय महिलांनी आपल्या पतीसाठीच करायचा आहे. तर तुम्हाला फक्त महिन्यातला एक दिवस यासाठी काढायचा आहे. तर महिन्यातला एक दिवस म्हणजे कोणता, तर तो म्हणजे अमावस्येचा दिवस. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दिवसभरात तुमची स्वच्छतेची जी काही कामं असतील, घरामध्ये जाळे जळमटं असतील किंवा काही खराब तुटकी फुटकी भांडी असतील तर ती काढून टाका, घरातले जाळे काढून टाका. त्याचबरोबर देव जे असतील, देवघरातले देव, तर त्यांना हळदीचं लेपन करा. इतर वेळा तुम्ही समजा काही पावडर वगैरे लावून देव स्वच्छ करत असाल, पितांबरी असेल किंवा काही लिक्विड वापरत असाल, पण मग अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक हळदीची पेस्ट तयार करायची आणि ती तुमच्या देवी देवतांच्या मूर्तींना लावायची की ज्यांना लावल्यावर कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. तर पितळेचे देव असतील, चांदीचे देव असतील किंवा सोन्याचं काही असेल तर ज्या ज्या देवांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्या सर्वांना हळदीची पेस्ट लावायची आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने देवांना स्नान घालायचं, छानपैकी पूजा करायची. आणि या दिवशी संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, तर एक काळा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ किती, चिमूटभर तांदूळ. आणि तुम्हाला जर काळा कपडा उपलब्ध नसेल अगदी छोटासा, तर मग तुम्ही काय करायचं, डायरेक्ट आपले जे तांदूळ असतात ना, चिमूटभर तांदूळ, त्यातल्या त्यात एकही तांदूळ तुटका फुटका नको, आपल्याला घेऊन घ्यायचे किती आहेत, चिमूटभर, त्यामुळे ते अखंड असले पाहिजे, अख्खे तांदूळ असले पाहिजे. तर मग ते तांदूळ तुम्ही एकतर काजळाने थोडेसे काळे करून घेऊ शकता किंवा मग तुमच्याकडे काळा गंध वगैरे असेल तर त्याने काळे करून घेतले तरीसुद्धा चालतील. तर तुम्हाला लगेच वाटेल की आपले हातसुद्धा त्या काजळाने किंवा काळ्या गंधाने लगेच काळे होतील. तर मग तुम्ही दिवसभरात ही गोष्ट करून ठेवू शकता की थोडाफार काळा गंध किंवा काजळ लावून ते तांदूळ जे आहेत ते काळे करून थोडेसे सुकवून घ्या. आणि जर तुम्ही काळा कपडा वापरून त्यामध्ये तांदूळ ठेवून हा उपाय करणार असाल तर मग ते तांदूळ तुम्हाला काळे करण्याची गरज नाही. जसे तांदूळ असतील तसेच तुम्ही त्या काळ्या कपड्यामध्ये बांधून घेऊ शकता आणि उपाय करू शकता. तर मग तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा प्रदोष काळाची वेळ किंवा दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेस काय करायचं आहे, तुमच्या पतीला एखाद्या आसनावर किंवा खुर्चीवर बसवायचं आहे आणि ते बसल्यानंतर तुम्हाला ती काळ्या कपड्याची म्हणजे तांदूळ बांधलेली जी पोटली असेल ती घ्या किंवा मग डायरेक्ट तुम्ही ते तांदूळ काळे केलेले असतील गंधाने किंवा काजळाने तर ते तुमच्या दोन्ही हाताच्या मुठीमध्ये घ्या. जरी तांदूळ चिमूटभर आहे तरी दोन्ही हाताच्या मुठीमध्ये घ्यायचे आणि ती मूठ जी आहे ती तुम्हाला बंद करायची आहे. आणि कपडा जरी असेल, काळी पोटली जरी असेल तरी पण ती दोन्ही हाताच्या मुठीमध्ये धरा, तुमची मूठ बंद करा आणि तुमच्या पतीच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला ती पोटली किंवा ते तांदूळ उतरवायचे आहेत. सात वेळा ते तांदूळ उतरवायचे. मनातल्या मनात तुमच्या पतीच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची. त्यांना एखाद्या कामात यश मिळत नसेल किंवा मग त्यांच्या पदरी सतत निराशाच पडत असेल तर मग ती दूर होऊन जाऊ दे, त्यांच्या वाटेतले सगळे अडथळे दूर होऊन जाऊ दे आणि तुमच्या घराची प्रगती होऊ दे, अशा पद्धतीची प्रार्थना तुम्ही मनातल्या मनात करायची आहे. त्यानंतर काय करायचं, ते जे तांदूळ असतील म्हणजे तुम्ही काळ्या कपड्यात बांधलेले असतील तर त्यातून ते काढून घ्या. ज्या ज्यामध्ये तुम्ही कापूर जाळतात तर त्यामध्ये तुम्ही ते तांदूळ ठेवा. काळ्या कपड्याचा वापर तुम्हाला पुन्हा एखादा उपाय करण्यासाठी करता येईल, तो कपडा तुम्ही तसाच सांभाळून ठेवू शकता. आणि ज्यांनी डायरेक्ट तांदूळ काळे करून हा उपाय केला असेल तर त्यांनीसुद्धा कापूर लावण्याच्या भांड्यामध्येच हे तांदूळ घ्यायचे आहेत. त्याच्यावर तुम्हाला दोन कापूरवड्यासुद्धा ठेवायच्या आहे. म्हणजेच काय, त्या तांदळावर असतील दोन कापूरवड्या आणि त्या तांदळासह कापूरवड्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. आणि हे जे कापूर लावण्याचं भांडं असेल ज्यामध्ये तुम्ही तांदूळ आणि कापूरवड्या प्रज्वलित केल्या तर ते तुम्हाला तुमच्या मुख्यदाराच्या उंबऱ्यावर ठेवायचं आहे. म्हणजे उंबऱ्यावर तुम्हाला तांदळासह कापूर जाळायचा आहे. त्यानंतर जी काही राख तयार होईल, आता तांदूळ असल्यामुळे थोडीफार राख तयार होईलच, तर ती तुम्ही एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये मातीमध्ये पुरून देऊ शकता. तुमच्याकडे झाडं कुंड्या यापैकी काही नसेल म्हणजे माती प्रकारच नसेल तर मग तुम्ही डायरेक्ट कचऱ्यामध्ये ती राख टाकून दिली तरीसुद्धा चालेल. आणि उपाय करून झाल्यानंतर ज्याने दृष्ट काढली म्हणजे पत्नीने दृष्ट काढलेली आहे तर तिने सुद्धा हातपाय स्वच्छ धुवायचे, त्यानंतर देवांना नमस्कार करायचा आणि पतीला सुद्धा स्वच्छ हातपाय धुवायला लावायचे आणि नंतर तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता. अशा पद्धतीने अमावस्येचा दिवस निवडून महिलांनी आपल्या पतीसाठी हा उपाय नक्की करा. अतिशय प्रभावी उपाय आहे.
तुमच्या पतीवर काही कर्जाचं ओझं असेल किंवा मग सगळं काही व्यवस्थित असताना सुद्धा काही काम त्यांनी काढलं तर मग कामामध्ये यश मिळत नाही किंवा मग पतीला काही व्यसन आहे आणि ते म्हणजे मूळचे खूप हुशार आहेत किंवा त्यांना काम खूप छान जमतं सगळ्या प्रकारचं, पण मग व्यसन असल्यामुळे त्यांना ते काम करण्याची इच्छा होत नाही किंवा मग त्यामुळे ते तुम्हाला काही त्रास देत असतील किंवा तुमच्या कुटुंबाला या गोष्टींमुळे त्रास होत असेल, स्वभाव चिडचिडा असेल, म्हणजे पतीच्या बाबतीत ज्या ज्या अडचणींचा सामना एक महिला किंवा त्या पतीची पत्नी करत असते तर या सर्व कारणांसाठी हा उपाय अमावस्येच्या दिवशी केल्यामुळे विशेष प्रभावी ठरतो. तर आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा पत्नी अमावस्येच्या दिवशी अशा पद्धतीने आपल्या पतीची दृष्ट काढत असते तेव्हा पत्नीचं तोंड दक्षिण दिशेला असलं पाहिजे आणि पतीचं तोंड उत्तर दिशेला असलं पाहिजे, ही एक काळजी घ्या आणि त्यानंतर तुम्ही दृष्ट काढू शकता. जर समजा तुमच्यापैकी काही महिलांचे पती कामानिमित्त म्हणा किंवा नोकरी व्यवसायानिमित्त म्हणा त्यांच्यापासून लांब राहत असतील, सध्या त्यांची अवस्था म्हणजे पती एकीकडे राहत आहे, पत्नी एकीकडे राहत आहे अशा पद्धतीची असेल आणि अशा महिलांना जर हा उपाय करण्याची इच्छा असेल तर त्यांनी व्हिडिओ कॉलद्वारे हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. फक्त मग व्हिडिओ कॉलला तुम्ही जेव्हा मोबाईल घेऊन उभे राहाल तर मग तुमचं तोंड दक्षिणेला असलं पाहिजे आणि तुमच्या पतीचं त्या व्हिडिओ कॉलमधून दिसताना तोंड उत्तरेकडे असलं पाहिजे, अशा पद्धतीने तो मोबाईल ठेवा आणि त्यानंतर तुम्ही दृष्ट काढू शकता. किंवा मग सगळ्यात सोपा उपाय, तुमच्याकडे तुमच्या पतीचा फोटो असेल तर त्या फोटोवरून तुम्ही ती दृष्ट काढली तरीसुद्धा चालेल. एखाद्या वेळेस नेमका अमावस्येच्या दिवशीच तुमचे पती घरात नाही आहेत, कुठेतरी बाहेर गेले आहेत, प्रवासाला गेले आहेत आणि ज्या वेळेस दृष्ट काढायची आहे त्यावेळेस ते घरामध्ये उपलब्ध नाहीत, तर मग त्यांनी त्या अमावस्येला तो उपाय नाही केला तरीसुद्धा चालेल. ती अमावस्या सोडून द्यायची आणि नंतर पुढच्या एखाद्या अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचा जर असा प्रश्न असेल की साधारणतः किती अमावस्या हा उपाय केला पाहिजे, तर पाच किंवा सात, पाच ते सात अमावस्या तुम्ही हा उपाय करू शकता. कोणत्याही महिन्याच्या अमावस्येपासून तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता. आणि एखाद्याला जर म्हणजे कायमस्वरूपी दर अमावस्येला, जसं आपण काही ठराविक तिथींना आपल्या मुलाबाळांसाठी उपाय करतच असतो किंवा अमावस्या पौर्णिमेला दृष्ट काढणे, नजर काढणे हा प्रकार आपण करतच असतो, तर मग तुम्ही दर अमावस्येला तुमच्या पतीची या पद्धतीने दृष्ट काढली तरी पण काही वावगं ठरणार नाही. हा उपाय करत असताना दोन गोष्टींची विशेष नोंद घ्या, ते म्हणजे हा उपाय तुम्ही कशासाठी केला, का केला याची कुठेही वाच्यता करू नका. कारण आपलं महिला मंडळ असं असतं की बऱ्याच जणींच्या पोटात काही राहत नाही किंवा आपण जर असं म्हटलो की ही गोष्ट तू कुणालाही सांगू नको तर ती हमखास सांगणारच. त्यामुळे गुप्तपणे हा उपाय करायचा आहे. तुमच्या कुटुंबात इतर व्यक्ती असतील त्यांना माहिती असेल तर काही अडचण नाही, पण त्यांनाही तुम्ही हे सांगून ठेवू शकता की बाहेर कुणाला सांगू नका. कारण उपाय जे आहे ते आपण जितके गुप्तपणे किंवा कुठेही वाच्यता न करता श्रद्धापूर्वक करू तर त्याचं फलित आपल्याला लवकर मिळत असतं. त्यामुळे या एक गोष्टीला तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच जणींना असं वाटेल की ते तांदूळ आपण काळे का करायचे आहेत, तर कोणत्याही प्रकारची करणी किंवा इतर काही विचित्र तोटका तोडगा आपण इथे करत नाहीये. एक नकारात्मकतेचं जे काही प्रतीक असतं त्याचा रंग आपण शक्यतो काळाच मानतो, त्यामुळे आपण ते तांदूळ काजळाने किंवा गंधाने काळे करून घेणार आहोत किंवा मग काळ्या कपड्याचा वापर ते तांदूळ ठेवण्यासाठी करणार आहोत. मैत्रिणींनो, आशा करते या व्हिडिओतील उपायाचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा अशा समस्या असतील तर त्यासुद्धा हा उपाय नक्की करतील आणि त्याचा त्यांना चांगला अनुभवसुद्धा येईल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच delhikar marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.